नमस्कार, Viya मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धने आणि जिरे म्हणजेच corieander seeds आणि cumin यांची एक जाडी भरडी पावडर बनवणार आहोत. त्या पावडरीचा उपयोग असंख्य आजारामध्ये होत असतो. असंख्य आजार हे बरे होण्यासाठी या पावडरचा वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये धने आणि जिरे यांचं महत्त्व सांगितलेलं आहे. जनरली आपण या दोन्ही वस्तूंचा वापर आपले जे मसाले असतात मसाल्याच्या पदार्थांमध्ये करत असतो. आपल्या भाज्यांना टेस्ट यावी, भाज्या रुचकर आणि चवदार व्हाव्यात म्हणून या दोन्ही पदार्थांचा वापर केला जातो. आज आपण याच दोन पदार्थांचा वापर आपल्याला जे विविध छोटे मोठे आजार असतात ते बरे करण्यासाठी कसा करता येईल याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर Viya Marathi channel subscribe करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं. तर आपल्याला जिरे आणि धने लागणार आहेत. त्याची क्वांटिटी असणारे 100 ग्रॅम धने आणि 100 ग्रॅम जिरे दोघंही आपल्याला समप्रमाणात घ्यायची आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांना देखील शेअर करा. मित्रांनो, जिरे आणि धने विविध छोट्या मोठ्या आजारामध्ये अत्यंत उपयोगी असतात. हे दोन्ही घेऊन तव्यावर एकत्र करून भाजून घ्यायचे मंद आचेवर. ते खूप भाजू देऊ नका. असे थोडेसे लालसर झाले, थोडेसे काळपट झाले की ते एका मिक्सरमध्ये किंवा आपण जो खलबत्ता म्हणतो त्यामध्ये घ्यायचे आहेत. आणि तर मित्रांनो, आपण आज जाणून घेऊयात की धने जिरे पूड की आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाची आहे. जर आपण ही सदर पूड एक महिना विशिष्ट प्रकारे सेवन केली तर आपल्याला अनेक महत्त्वाचे फायदे होतील. बघा, शरीरातील सर्व 72,000 रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. जर तुम्ही हे महिनाभर विशिष्ट पद्धतीने सेवन केलं धने आणि जिरेपूड तर आपल्या शरीरातील 72,000 रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. त्यामुळे heart attack येणार नाही, बायपास सर्जरी करावी लागणार नाही, किडनी स्टोन विरघळतात, लघवीला त्रास कमी होतो, शरीरावरील मेद कमी होऊन चरबी देखील कमी करण्यास ही पावडर मदत करते, पोट साफ होते, शरीर हलके आणि फ्रेश वाटतं.
या पावडरीमुळे रक्तातील अनावश्यक कण विरघळतात, ज्याला आपण टॉक्झिन्स म्हणतो, ते देखील बाहेर काढण्यासाठी ही पूड आपल्याला मदत करत असते. त्यानंतर या पावडरचं सेवन केल्याने उत्साह वाढून हुशारी पण वाढते, अशक्तपणा अजिबात येत नाही. त्यानंतर रक्तदाब असेल, अर्धांग वायू असेल, कोलेस्ट्रॉल, विषारी द्रव्य, हृदयविकार, मूतखडा, मधुमेह, दृष्टीदोष, हातापायांना मुंग्या येणे या आणि अशा अनेक बारीक सारीक गोष्टीमध्ये ही पूड अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, याचे सेवन कसं करायचं? सोपं आहे. या पूडचं सेवन सकाळी न्याहारीसोबत आणि रात्री जेवणासोबत 1 ते 1.5, 1 किंवा अर्धा चम्मच भाजी, वरण, ताक, आमटी किंवा पाणी कशातूनही चालेल. बरोबर 1 महिना जर तुम्ही सकाळ संध्याकाळ या पूडचा वापर केला तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya Marathi channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.